Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक सदस्य असलेला आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या व्हॉट्सअप ग्रुपमार्फत 80% समाजकारण, 20% राजकारण करत 26 सामाजिक उपक्रम राबवले गेले आहेत व 27वा उपक्रम दरवर्षाप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातून येणाऱ्या तमाम शिवसैनिकांसाठी मातोश्री बंगला, बांद्रा येथे 150 किलो लाडू वाटप करण्यात आले. या लाडू वाटपा स्टॉलवर आमदार, खासदार, नगरसेवक यांनी भेट देऊन त्यांच्या हस्ते वाटप करून त्यांनी देखील आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या ग्रुपची तोंड भरून कौतुक केले. या ग्रुपमधील कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, भंडारा, नाशिक या विविध भागातील या ग्रुपचे सदस्य यांनी सकाळपासून मेहनत घेऊन हा कार्यक्रम पार पाडण्यास सहकार्य केले. या ग्रुपचे संस्थापक संचालक संतोष पाटील, अध्यक्ष सुरेश वाडकर, संचालक महेंद्र गुरव, तसेच भालचंद्र उकिरडे, लवेश म्हात्रे, रणजित नरवणकर, लीलाधर भोईर, दिलीप गावडे, जितेंद्र पावरेकर, सुजाता धारगळकर, वासंती गोताड, अनिल कांबळे, संपदा धोंगडे, सोनिया पाटील, संदीप गुरव, प्रवीण कोरबे, विलास चव्हाण, संतोष झोल, खंडू खोचरे, ईश्वर गुळवी, जयाभाऊ दवंडे, बबन शेळके, ललित कुमार मुथा, सागर पाटील, आबा मोहिते, लहू साळुंके, शांताराम नाईक, अशोक कोळंबकर, अशोक देशमुख, संजय डोरलेकर, सुनील काप, दिनेश पाटील, संजय पवार, रज्जाक शेख, नामदेव रिंगे, राजेश तिवारी आदी इत्यादी ग्रुपमधील सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.